हॅलो मित्रांनो, ओंकार गोट फार्म यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बघू शकता, आत्ता शेळ्या बांधल्यात, तर रात्रीचे वाजले दहा. तर व्हिडिओ काढतो मित्रांनो आज. तर मित्रांनो, सगळ्या शेळ्या निवांतमध्ये बसल्यात, ओकेच. बघू शकता, जरा फॅन पण लावला त्यांना, जरा गरम होते म्हणून. बघा इथं बोकाड बसले मित्रांनो नातखोळामध्ये. बघा इथे मित्रांनो, ही शेळ्या बांधल्यात. तर मित्रांनो, ही ही जाळी आहे का पलीकडची, बघा ही कंपाऊंडची, ती काढून ही लावायची मित्रांनो, कारण कंपाऊंड थोडं बारकं करायचं, तिथं दरवाजा बसवायचा आहे. बघू शकता. तर मित्रांनो, बोलायचा मुद्दा असा की तुमच्याकडं म्हणजे गोठा बिठा असला तर शेळीपालन करा, नाही तर मित्रांनो शेळीपालन काही करू नका. कारण एक ते पावसा पाण्या दिवसात लई शेळ्यांचे हाल होतात मित्रांनो, आणि त्यात व्यायला झाल्या तर मग तर लईच लईच त्रास होतो. मग सगळं पाणी पाणी होतं, त्यांना काय खायला नसते काय नसते मित्रांनो. खायची सोय असली तर मित्रांनो तुम्ही शेळीपालन करू शकता, आणि मित्रांनो जरा गोठा असला तर करू शकता. जे आपलं कसं आहे मित्रांनो, सगळा गोठावर पत्रा आहे, टिपका आत येत नाही मित्रांनो पाण्याचा. तर मित्रांनो सोय असली तर शेळीपालन करा, नाही तर शेळीपालन करू नका. आता मित्रांनो आमच्याकडे सगळी सोय आहे. तुम्ही नवीन नवीन चालू करणार असताना तर म्हणजे जरा म्हणजे तुमचा पहिला गोठा असला तर करू शकता, नाही तर मग नका करू. शेळीपालन नाही केलेलं बरं आहे मग मित्रांनो, नाही तर लई शेळ्यांचे हाल होतात, मोकार चित्रावांचे लई हाल होतात. तर माझ्याकडे सगळी सिस्टीम आहे, गावाने सगळे माझ्याकडे, तरी माझ्या मित्रांनो नुकसान झाली. व्हिडिओ टाकला आहे मी त्याच्यावर, तुम्ही बघू शकता. नुकसान तरी पण झालेली आहे, ती चालूच असतं मित्रांनो, नुकसान होतीच. तर मित्रांनो एकदम ओकेमध्ये शेळ्या बसल्यात, काय बसल्यात काय उभा राहिल्यात. मित्रांनो गोठा कसा आहे आपला कमेंट करून सांगा. तर याला कलर हाणायचा एवढ्या एक दोन दिवसात. बघू शकता घराच्या शेजारीचे इकडं आपलं पलीकडे घर आहे, त्या घराच्या भिंतीला खेटून आपला गोठा आहे. मस्तपैकी शेळ्यांचं शेड आहे मित्रांनो नाथखोळामध्ये. बघा सगळीकडे मित्रांनो जाळी कंपाऊंड आहे. आता अंधारात एवढं काय दिसा नाही, सगळं मित्रांनो कंपाऊंड आहे नाथखोळामध्ये. हे मित्रांनो करडांना जाळी बनवलेली आहे. हो काही याच्यात दहा ते पंधरा करडं आरामशीर बसतात बारकाले. म्हणजे करडं वेल्यावर परत पावसा पाण्यात दिवसात नको ताण म्हणून जाळे बनवलेली. आपल्याकडे मित्रांनो सगळी सिस्टीम आहे शेळ्यांची, काय अडचण येत नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही नवीन शेळी पालन करणार असताना तर करू नका. आधी म्हणजे त्यांना चारा पाण्याचं बघा, सगळ्या रानात चारा बिरा असला तर मित्रांनो शेळी पालन करा, नाही तर करू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. याच्यावरती व्हिडिओ पाहिजे ना असेल तर मला कमेंट करा, मी लाँग व्हिडिओ बनवतो मोठा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.